वाचा आणि दररोज पहाटे चार वाजता उठाल. स्वप्न पाहणे आणि ती सत्यात उतरवणे यात सर्वात मोठा फरक काय आहे याचा तुम्ही कधी विचार केला आहे का? झोप. हो, ती झोप जी आपल्याला सकाळी उठण्यापासून रोखते. पण तुम्ही सकाळची झोप जर नियंत्रण केली तर तुम्ही विचारही करू शकत नाही की तुम्ही आयुष्यात काय मिळवलं. जेव्हा संपूर्ण जग गाढ झोपत असते, जेव्हा रस्त्यावर शांतता असते, जेव्हा तुमच्या मोबाईलच्या सूचना सायलेंट होतात, मग हवेत एक शांत ऊर्जा वाहत असते. ही अशी वेळ असते जेव्हा तुम्ही आणि तुमची स्वप्ने समोरासमोर असतात, कोणत्याही अडथळ्याशिवाय. पहाटे चार वाजता उठणे हा काही नवीन ट्रेंड नाही. ए पी जे अब्दुल कलाम ते विराट कोहली, टाटा ते मिशेल ओबामा पर्यंत प्रत्येक यशस्वी व्यक्तीच्या आयुष्यात ही सवय असते. ही सवय का असते? कारण जो सकाळी उठतो तो स्वतःवर विजय मिळवतो आणि तो स्वतः विजय विजय मिळवतो आणि तो जगावर विजय मिळवतो. कारण रात्री उशिरापर्यंत मोबाईल फोन वापरल्याने आपल्याला जागे होण्याचे स्वातंत्र्य हिरावून घेतले जाते. कारण आपण स्वतःला सांगतो, मी उद्यापासून सुरुवात करीन, मला अजून झोपू दे. मित्रा, चार वाजता कोण उठते? पण हेच सत्य आहे. रात्री पाच मिनिटे स्क्रोल करणे तुमच्या भविष्यातील पाच वर्षे खाऊ शकते. पहाटे चार वाजता तुमचे मन सर्वात शांत आणि सर्वात ग्रहणशील असते. जर तुम्ही ह्या वेळी काही शिकलात तर ते थेट तुमच्या दीर्घकालीन स्मृतीत जाते. म्हणजे हा वेळ अभ्यासासाठी, योगासाठी, नियोजनासाठी आहे. ही सर्वोत्तम वेळ आहे. जे लोक पहाटे चार वाजता उठतात त्यांच्याकडे दिवसाचे चोवीस तास नसून अठ्ठावीस तास असतात. कारण जेव्हा जग आठ तास जागे होते तेव्हा तुम्ही एक कसरत केली, एक ध्येय सेट करा, ध्यान केले आणि स्वतःला देखील प्रेरित केले असते. पण पहाटे चार वाजता उठणे सोपे नाही. का? कारण रात्री उशिरा झोपणे, झोपण्यापूर्वी मोबाईल वापरा, रोज दिनक्रम करू नका, आतून निर्णय घेऊ नकोस.
पहाटे चार वाजता उठण्यासाठी टिप्स. एक, रात्री दहा वाजेपर्यंत झोपा, नाहीतर तुम्हाला पुरेशी झोप मिळणार नाही. दोन, झोपण्यापूर्वी एक तास आधी तुमचा मोबाईल बंद करा. तीन, अलार्म बाजूला ठेवा, म्हणजे तुम्हाला उठून तो बंद करावा लागेल. चार, रात्री लिहा, मी उद्या पहाटे चार वाजता उठेन, मी ते करू शकतो. पाच, उठताच चेहरा धुवा, झोप निघून जाईल. सहा, एक ग्लास पाणी प्या, शरीर सक्रिय होईल. सात, जागे होताच तुमचे कारण लक्षात ठेवा. मी हे का करत आहे? चार वाजता उठणाऱ्या लोकांना काय म्हणतात? मी स्वतः सामील झालो आहे. आता मला दिवस कमी वाटत नाही. आता मी शर्यतीत नाही, मी आघाडीवर आहे. आता मी फक्त काम करत आहे. आता मी काम करत नाही, तर निर्माण करतो. चार वाजता उठण्याचे फायदे. एक, दिवस मोठा वाटतो. दोन, अभ्यासात लक्ष वाढेल. तीन, शरीर आणि मन निरोगी वाढेल. चार, मन शांत राहते. पाच, कमी विक्षेप आहेत. सहा, उद्दिष्टे पटकन साध्य होतात. पहाटे चार वाजता उठल्याने तुमचे आयुष्य बदलू शकते का? हो. एक सवय तुमचे विचार, लक्ष, कठोर परिश्रम आणि निकाल सर्व काही बदलू शकते. हे तुम्ही गर्दीपासून वेगळे करते आणि नेत्यांच्या रांगेत आणते. हे तुम्हाला ते स्वातंत्र्य देते ज्याचे जग फक्त स्वप्न पाहते. आता प्रत्येक प्रश्न. आता शेवटचा प्रश्न, तुम्ही कधी जागे व्हाल? जर तुम्ही कोणतेही झोपेत राहिलात तर आयुष्य असेच चालत राहील आणि तुम्ही फक्त विचार करत राहाल, काश मी त्या दिवशी उठायला सुरुवात केली असती. पण जर तुम्ही आजच ठरवलं तर तुमचे आयुष्य इथूनच बदलायला सुरुवात होईल. आजपासून सुरुवात करा, उद्या नाही. आज रात्री दहा वाजता झोपायला जा, चार वाजताचा अलार्म सेट करा, जागे व्हा, पाणी प्या, सांगा, मी स्व माझ्या स्वप्नांना जागृत करत आहे. मग हे सात दिवस सतत करा आणि चमत्कार पहा. जो सकाळी लवकर उठतो तो फक्त सूर्य पाहत नाही, तो त्याचे जीवन पुन्हा उगवताना पाहतो. हे अशा मित्रांना पाठवा जो दररोज म्हणतो, मी उद्यापासून उठेन, पण ते करू शकत नाही. कदाचित हा व्हिडिओ बघून तेही लवकरच उठतील आणि स्वतःचे आयुष्यही सकारात्मक निर्माण होईल.